विद्यमान आमदाराला केले एकमत ने माजी आमदार. लातूर शहर विधानसभेचे आमदार अमित देशमुख यांना त्यांच्याच मुखपत्राकडून माजी आमदार केल्याचा प्रकार घडला आहे. आमदार अमित देशमुख यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना लातूर शहरातील बस स्थानकावरील सोयीसुविधा आणि नवीन बस स्थानकाच्या निर्मितीची मागणी पत्राद्वारे केली होती. याचे वृत्त त्यांच्या कार्यालयाकडून प्रसार माध्यमांना देण्यात आले होते. यामध्ये विद्यमान आमदार अमित देशमुख यांना माजी आमदार केल्याचा प्रकार घडला. विशेष म्हणजे हे वृत्त जसेच्या तसे अमित देशमुख यांचे मुखपत्र असलेल्या एकमत वृत्तपत्रात प्रकाशित झाले. ही गंभीर बाब वाचकाकडून निदर्शनास आणून दिल्यावर संबंधितांची झाडाझडती झाली. त्यानंतर ऑनलाईन प्रकाशित झालेल्या आवृत्तीमध्ये दुरुस्ती करण्यात आली. याबाबत संबंधिताकडे विचारणा केली असता नजरचूक असे सांगण्यात आले. असाच काहीसा प्रकार यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांच्या बाबतीत घडला होता. जिल्हाधिकाऱ्यांची बातमी सत्य प्रकाशित असूनही केवळ त्या जिल्हाधिकाऱ्याला वाचविण्यासाठी त्यांनी पाठवलेला खुलासा छापावा लागला होता. एकमतच्या या वृत्तानंतर जनतेचा आमदार कोण, असा सवाल विरोधकाकडून विचारला जात आहे.